भैरवनाथ विविध कार्यकारी सोसायटी वाकी बुद्रुकमधील 7 संचालकांनी अचानक सोसायटीचे निबंधक सचिन सरसमकर यांच्याकडे राजीनामा दिला आहे. विनोद पोपट टोपे, बाप्पू खंडू गारगोटे, ज्ञानेश्वर जयवंत टोपे, चंद्रभागा बबन गारगोटे, संगीता सुदाम गारगोटे, मारुती भिका गायकवाड, काळूराम नारायण टोपे आदी संचालकांनी हा राजीनामा दिला आहे. राजीनाम्यामध्ये कौटुंबिक आणि वैयक्तिक कारणामुळे तसेच वेळ देऊ शकत नसल्यामुळे सदरचा राजीनामा देत असल्याचे कारण नमूद करण्यात आले आहे. 13 संचालक असलेल्या या सोसायटीतील 7 संचालकांनी अचानक राजीनामे दिल्याने संस्थेवर प्रशासक नेमला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नुकतीच ही संस्था खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्या विचारांच्या कार्यकर्त्यांच्या ताब्यात आली होती. त्यानंतर घडलेल्या या घटना महत्त्वपूर्ण मानल्या जात आहेत. याबाबत संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट धनंजय कड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी काय सांगितलंय जाणून घेऊयात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट धनंजय कड, चेअरमन, विविध विकास कार्यकारी सोसायटी, वाकी बुद्रुक. ऐन पीक कर्ज वाटपाच्या काळात आणि पेरणीच्या हंगामात शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार असून पीक कर्ज वाटपाला उशीर होईल. उभारीला लागलेली संस्था प्रशासक लागण्याच्या शक्यतेमुळे डबघाईला जाण्याची शक्यता आहे. सोसायटीच्या माध्यमातून मिळणाऱ्या लाभाला सभासद यामुळे मुकतील.